कोल्हापुरातील हॉटेल व्यवसायाची 1918 पासून असलेली परंपरा, आनंदी गोपाळ स्नॅक्स सेंटर. कोल्हापुरी चटकदार मिसळ आणि कोल्हापुरी वडा मिळण्याचे एकमेव ठिकाण आनंदी गोपाळ स्नॅक्स सेंटर. तिखट आहे पण झटका नाही, चटकदार आहे पण जळजळणारी नाही, मधुर आहे पण गोड नाही. खाल्ल्याशिवाय चव कळणार नाही. एक वेळ आपण चव घेऊन पहा. मिळण्याचे ठिकाण श्रीनाथ मच्छी ढाबा, वीर धरणावरील सर्वात जुना ढाबा, तोंडल, तालुका खंडाळा, जिल्हा सातारा, वीर धरणावर. मोबाईल नंबर 9960885771 आणि 9767164161.
Savdhan Hindusthan news, ज्वलंत विचार, ज्वलंत आचार.
मेहकर तालुक्यातील बेलगावमध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमेचे पूजन करण्यासाठी गावातील नागरिक उपस्थित होते. 26 नोव्हेंबर हा दिन संविधान म्हणून साजरा केला जातो. 26 नोव्हेंबर 1949 रोजी संविधान लिहून पूर्ण झाले होते. तसेच त्याची प्रत भारताचे पहिले राष्ट्रपती यांच्याकडे सुपूर्त करण्यात आले. 26 जानेवारी 1950 पासून भारत नव्या संविधानानुसार चालू लागला. रक्षा तुझी नि माझी हे संविधान करते, आयुष्यमान करते, गुणवंत लोकशाही सुटलाच तोल आमुचा तर संविधान करते. मित्रांनो, 26 जानेवारी 1950 रोजी भारतीय राज्यघटना अंमलात आली म्हणून आपण गणतंत्र दिवस साजरा करतो. परंतु ही राज्यघटना 26 नोव्हेंबर 1949 रोजी स्वीकारण्यात आली आणि हे राष्ट्र प्रजासत्ताक राष्ट्र झाले म्हणून 26 नोव्हेंबर हा दिवस संविधान दिन म्हणून साजरा करतो. आजचा दिवस हा भारतीय लोकशाहीचा गौरव दिन आहे. विविध जाती, धर्म आणि पंथांच्या लोकांनी सजलेला हा भारत देश लोकशाही मार्गाने कसा चालू शकेल याबद्दल संपूर्ण जगाला शंका होती. परंतु आपण एक प्रगत, शक्तिशाली, धर्मनिरपेक्ष राष्ट्राची निर्मिती करून संपूर्ण विश्वासमोर एक आदर्श उभा केला म्हणून आजचा दिवस हा खऱ्या अर्थाने भारतीय नागरिकांचा गौरव दिवस आहे. डॉक्टर राजेंद्र प्रसाद हे संविधान सभेचे अध्यक्ष होते, तर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे मसुदा समितीचे प्रमुख होते. म्हणून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या संविधान निर्मितीमागील कर्तृत्वाला वंदन करण्याचा आजचा दिवस आहे. संविधानाच्या माध्यमातून समाजातील सर्वच घटकांना न्याय, समता आणि संधी मिळवून देण्यात या महामानवाचा सिंहाचा वाटा आहे. जात, धर्म, भाषा किंवा प्रदेश या सर्वांहून माणसांना वर ठेवणाऱ्या, सर्वच माणसांना एक समान हक्क देणारे भारतीय संविधान नागरिक सारखे संविधान नागरिकांना न्याय, समता आणि स्वातंत्र्याची हमी देतो. यावेळी गावातील माजी सरपंच रामराव वानखेडे, दशरथ चव्हाण, सदाशिव वानखेडे, साहिल वानखेडे, दिनकर मैद, प्रशांत हिवाळे आणि अनेक नागरिक उपस्थित होते. सावधान हिंदुस्थान न्यूज करिता प्रतिनिधी दीपक देशमुख, मेहकर.
आपल्या भागातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या सावधान हिंदुस्तान न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.